महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्य.
रूंझा ते वाठोडा मार्गावरील एकाच रात्री सुमारे पाच शेतकऱ्यांच्या केबलची चोरी. पांढरकवडा तालुक्यातील रुंझा परिसरातील पाच शेतकऱ्यांच्या शेतातून चोरट्यांनी केबल कापून नेल्याची घटना रात्रीच्या सुमारास घडली. शेतकरी शेतामध्ये ओलिताकरिता गेले असता शेतकऱ्यांना केबल चोरी झाल्याचे लक्षात आले. या घटनेची तक्रार पांढरकवडा पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली आहे. रुंझा ते वाठोडा मार्गावरील एकाच रात्री सुमारे पाच शेतकऱ्यांच्या शेतात विहिरीवर बसवलेल्या मोटर पंपाच्या केबलची अज्ञात चोरट्यांनी चोरी केली आहे. वन्य प्राण्यांच्या भीतीने रात्री शेतशिवारात कोणीही नसतात, त्या संधीचा फायदा चोरटे उचलतात. या चोरीबाबत पांढरकवडा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. नापिकी व अतिवृष्टीमुळे शेतकरी आधीच संकटात सापडले, त्यात शेतातील साहित्य चोरीला जात असल्याने शेतकरी संकटात सापडलेला आहे. त्वरित या चोरट्यांचा बंदोबस्त लावण्यात यावा, अशी मागणी शेतकऱ्यांच्या वतीने करण्यात येत आहे. कळंब तालुका प्रतिनिधी वीरेंद्र चव्हाण.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.